दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपवून ठेवत नाही काय मी मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या टाकताना सोडून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पिरून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षण आरक्षणासाठी घेणार आहे सामू कामोर होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही याकडे सरकार अजून अस्तित्वात आलेला नाही काळजी मुख्यमंत्री याकडे कशा पद्धतीनं बघता नाही होईल ना केले खाते मी इतके खाटाटोपका आहे का येणार कुणीतरी येतेनच आम्ही बी येणार हो पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाही बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा मरुन उपोषण होऊ शकतं मुंबई सुद्धा होऊ शकतं सामूहिकता सुद्धा फायनली आमचं की अंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहे सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र दे फडणवीसांनी आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या कोणी पण येऊ दे आणि सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी तुम्हाला पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तो सामूहिक आमरण पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह मुंबई एखादीच मुंबईसुद्धा होऊ शकते दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमका सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकरं आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न दारा गरा घरातला मराठा आता विचारणार आहे आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झाला दा दादा खरं तर जसं की आपण होतो की जर का आम्ही उभा केली असेल तर सुपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदर बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे कर, तेला, तेला, करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकू म्हणून मी याचं काम करायला सांगितलंच शकत नाही मराठा समाजाला खूप सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना चोपडा सापच केला असतो टक्के सांगतो तुम्हाला येणार म्हटलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठंतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि मला दा दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे मी निवेदित नाहीये पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही खोटं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा <laughs> आपलं सत्य मी नाही बोलत कधी कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते दोन चटक्या नाही आहे तोंडापूर तालुक्यात गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही नियोजन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं बाबा बा इतके आलेत की गाड्या आवरवर आताच परेशान झालो आम्ही सहा सात किलोमीटर वरती गाड्या इतके लोक आले इथं येऊ येणार ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनल लाईक आणि सब्सक्राइब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा